मी डॉक्टर कल्याण गंगवाल गेले पन्नास वर्ष फिजिशियन म्हणून मी पुण्यात पुना हॉस्पिटल आणि केईएममध्ये कार्यरत आहे सध्या कबुतरांचा प्रश्न हा आयरणीवर आलेला आहे मुंबईत त्याच्या विरोधात आणि त्याच्या बाजूनी आज लोक आवाज उठवत आहेत एक डॉक्टर या नात्याने मी आपल्याला सांगू इच्छितो की कबुतर ही आरोग्याला घातक आहेत त्यांना दाणा देणं त्यांना फीड करणं हे जरी मानवतेचं कार्य असलं तरी मानवी आरोग्याला कबूतरं ही घातक यामुळे आहेत की त्यांची विष्ठा त्यांच्या पंखातून येणारे अँटीजन्स आणि त्यांच्या मूत्र आणि विष्ठेमध्ये जे जंतू असतात त्यामुळे मानवी आरोग्याला धोका होतो हे आता विज्ञानानं सिद्ध केलेलं आहे आज ज्या दाट व लोकवस्तीत ही कबूतरं मोठ्या प्रमाणात दिसतात जिथे कबूतरखाने आहेत आणि ज्या ठिकाणी ही कबूतरं निळ्या घरांमध्ये देखील दिसतात तिथे या रोगांचं प्रमाण वाढत चाललं आहे आणि याच्यातून सगळ्यात होणारा भयानक रोग म्हणजे क्रॉनिक इंटस्टिशियल फायब्रोसिस याच्यामुळे एकदा हा जर रोग लागला तर पेशंटला मृत्यूशी झगडावं लागतं तीन चार वर्ष अत्यंत वाईट जातात ऑक्सिजनवर वा राहावं लागतं आणि अशा प्रकारे त्याला मृत्यूला समाव जावं लागतं त्याचप्रमाणे स्किनचे आजार अलर्जीचे आजार दम्याचे आजार हे तर या कबुतरामुळे होतातच पण त्यामुळे इमारती खराब होणे आणि वाहतुकीला देखील त्यामुळे अडथळा येणं असं देखील या कबुतरांमुळे मोठ्या प्रमाणात होत आहे म्हणून एक डॉक्टरी नात्यानं मी समाजाला अपील करतो हे की हे कबूतरखाने मोकळ्या ठिकाणी दूर समाज दाट वस्ती लोकस दाट लोकवस्ती असलेल्या भागांपासून हे दूर असावेत आपण जीवदेचं काम करावं मी देखील गेले पन्नास वर्ष शाकाहार जीवदया आणि प्राणीरक्षा आणि पक्ष्यांचं संरक्षण यासाठी कार्यरत आहे पण मला मानवी आरोग्य हे कबूतरांपेक्षा जास्त महत्वाचं वाटतं जास्त महत्वाचं वाटतं आणि म्हणूनच हे रोग टाळण्यासाठी आपण थोडा प्रयत्न करूया आणि कबूतरखाने हे दाट लोकवस्तीपासून दुसरेकडे हलवूया मोठ्या गार्डन्समध्ये हलवूया की ज्या आपण जीव काम देखील करू शकाल खरणिया मूळव्यात पित्ताचे विकार पित्त्या खडे हयाट सरणीय या प्रकारच्या आचाराने त्रस्त असाल आणि दुर्मिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा